नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गुढीपाडवा विशेष जिभेवर ठेवताच विरघळणारा मऊ लुसलुशीत ravyacha shira कसा तयार करायचा ते बघूया. ravyacha shira तयार करण्यासाठी इथे मी हा असा बारीक रवा घेतलेला आहे. तर दुकानावरचा रेडीमेड रवा मी इथे वापरलेला आहे. तुम्ही इथे घरी तयार केलेला गव्हाचा रवा वापरू शकता. रवा घेत असताना तो कुठल्याही वाटीने कपाने मोजून घ्या, म्हणजे त्याच अंदाजाने किंवा त्याच वाटी कपाच्या साह्याने आपल्याला इतर साहित्य घेता येतं. एक फुलपात्र भरून हा रवा आहे, वजनी प्रमाणामध्ये 1 पाव एवढा रवा आहे. आता यासाठी दुधाचं आणि पाण्याचं अचूक प्रमाण घेणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. एक फुलपात्र रवा होता, यासाठी एक फुलपात्र भरून मी दूध घेतलेलं आहे आणि आता याच फुलपात्राने मोजून अजून 2 फुलपात्र मी इथे पाणी घालणार आहे. जर तुम्हाला हा शिरा फक्त दुधात तयार करायचा असेल तर तुम्ही इथे 3.5 वाट्या किंवा 3.5 फुलपात्र दूध घ्यायचं आहे. फक्त पाण्यात तयार करायचा असेल तर 3 वाट्या किंवा 3 फुलपात्र पाणी अगदी बरोबर प्रमाण आहे. आता हे दूध पाण्याचं मिश्रण गॅसवर मी ठेवते आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस आता बंद करायचं, झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे पाणी गरम राहील. शिरा तयार करण्यासाठी आता सर्वात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तरी इथे जाड बुडाची मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, यामध्ये तूप घालायचं आहे. हा शिरा तुम्ही डालडा तुपात बनवू शकता, रिफाईंड ऑइलमध्ये तयार करू शकता किंवा साजूक तुपाचा शिरासुद्धा तुम्ही बनवू शकता. मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. एक फुलपात्र भरून हा रवा होता, त्यासाठी इथे मी पाऊण फुलपात्र एवढं हे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप तुम्ही अगदी बरोबरीने घेतलं, म्हणजे 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साजूक तूप तरी चालेल. तर यातलं मी एक चमचाभर तूप बाजूला ठेवलं आणि आता या तुपामध्ये आपल्याला काही सुके मेवे तळून घ्यायचे आहे. सुके मेवे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता, कमी अधिक प्रमाणामध्ये. तर इथे मी काजू, बदाम आणि मनुका या तुपामध्ये ह्या तळून घेतल्या, तळून झालेल्या आहेत आणि काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी हा शिरा खूप छान चवदार होतो. तर आता हे ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, बाजूला काढून घेऊया. आणि इथे हे जे तूप आहे हे छान गरम असायला हवं. जर तूप कमी गरम असेल आणि त्यामध्ये तुम्ही शिरा भाजायला घेतला तर तो व्यवस्थित भाजला जात नाही आणि जो शिरा आहे तो चिकट होतो. त्यासाठी जे तूप आहे ते व्यवस्थित गरम असणं फार गरजेचं असतं. त्यामध्ये थोडा रवा घालून पाहायचा, असा छान फुलून पटकन वर आला म्हणजे तूप अगदी व्यवस्थित गरम आहे आणि अशा गरम तुपामध्ये अगदी मंद आचेवर आपल्याला हा शिरा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही कमी जास्त करायची नाही, घाई करायची नाही, अगदी मंद आचेवर हा शिरा आपल्याला भाजून घ्यायचा.
आता हा रवा भाजत मला बरोबर 9 मिनिटं लागलेली आहेत आणि या रव्याच्या मधोमध तुम्ही पाहू शकता छान असं तूप सुटलेलं आहे. अगदी परफेक्ट असा हा रवा इथे भाजून झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला हे दूध पाण्याचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे हे घालायचं आहे. तर कढई रवा खूप जास्त गरम आहे आणि सोबतच हे पाणी दूधसुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे अगदी हळूहळू आपल्याला हे घालायचं आहे दूध पाणी, कारण एकदम अंगावर शिंतोडे उडतात. तर इथे पूर्ण जे दूध पाणी आहे ते मी इथे या रव्यामध्ये घालून घेतलं. 1 वाटी रव्यासाठी 3 वाट्या पाणी किंवा 3.5 वाट्या दूध अगदी अचूक प्रमाण आहे. आता यामध्ये चवीसाठी मी वेलची आणि जायफळची पूड घालून घेतली. त्यानंतर जे तळून घेतलेले सुकेमेवे आहे ते सुद्धा घालून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता हळूहळू हा जो Shira आहे तो असा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण यामध्ये अजूनपर्यंत साखर घातलेली नाही. आणि आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर 1 फुलपात्र भरून रवा होता त्यासाठी इथे मी 1 फुलपात्र भरून साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. तर व्यवस्थित साखरसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही याच प्रमाणामध्ये इथे गूळसुद्धा वापरू शकता. आता हळूहळू मिक्स करत घ्यायचं आहे. साखरेचं पूर्णपणे पाणी होईल आणि मस्त या साखरेचा गोडवा या शिऱ्यामध्ये उतरेल. आता यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. मस्त अशी एक दणदणीत वाफ येऊ द्यायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता हलकीच अशी यावर तुपाची चकाकी दिसते आहे. मस्त असा हा Shira इथे मऊ लुसलुशीत बनून तयार झालेला आहे. Shira तयार करत असताना यामध्ये 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि 3 वाट्या पाणी हे अगदी अचूक प्रमाण आहे. मात्र तुपाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडं कमी अधिक करू शकता. आता इथे मी 1 चमचा भरून तूप शिल्लक राहू दिलं होतं, ते सर्वात शेवटी यावर असं घालायचं. असं केल्यामुळे काय होतं, या शिऱ्याला मस्त अशी तुपाची छान चकाकी येते. शिवाय साजूक तुपाचा जो एक मस्त सुगंध असतो, जी टेस्ट असते ती यामध्ये कायम राहते. असा जिभेवर ठेवताच विरघळणारा हा मऊ लुसलुशीत Shira इथे बनवून तयार झालेला आहे. Shira तयार करत असताना जे तूप तुम्ही घेत आहात ते छान कडकडीत गरम असावं. कडकडीत गरम तुपामध्ये रवा भाजल्यामुळे Shira कधीही चिकट होत नाही, तो मस्त असा दाणेदार तयार होतो. तर येत्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने Shira नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.